मित्रांनो, 17 एप्रिल 1941 रोजी दुसऱ्या महायुद्धादरम्यान युगोस्लाव्हियाने जर्मनीसमोर शरणागती पत्करली. 17 एप्रिल 1946 रोजी फ्रान्सकडून सीरियाला स्वातंत्र्य मिळाले. 17 एप्रिल 1952 रोजी भारतात पहिली लोकसभा अस्तित्वात आली. 17 एप्रिल 1971 रोजी बांगलादेशाची स्थापना झाली. 17 एप्रिल 2001 रोजी अफवांच्या अर्थशास्त्राचा सिद्धांत मांडणारे अर्थशास्त्रज्ञ प्राध्यापक अभिजीत बॅनर्जी यांना पहिला माल्कम आदिशेषय्या पुरस्कार जाहीर करण्यात आला. 17 एप्रिल 1478 रोजी कृष्णभक्त हिंदी कवी आचार्य संत सूरदास यांचा जन्म झाला. 17 एप्रिल 1820 रोजी बेसबॉलचे जनक अलेक्झांडर कार्टराईट यांचा जन्म झाला. 17 एप्रिल 1916 रोजी जगातील पहिल्या महिला पंतप्रधान तसेच श्रीलंकेच्या सहाव्या पंतप्रधान सिरिमाओ बंदरनायके यांचा जन्म झाला. 17 एप्रिल 1975 रोजी भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.